की मी त्याच दाढी आणि गोल टोपीवाल्या समाजाला बिलॉंग करते आणि आज तुमच्या समोर मराठीत बोलत आहे. माझ्या रक्तात मराठी आहे, माझ्या ओठांवर मराठी आहे आणि माझ्या मनात महाराष्ट्रासाठी प्रेम आहे.
सध्या या मुस्लिम भगिनीनं मंत्री नितेश राणे यांना दिलेलं उत्तर चांगलंच चर्चेचा विषय ठरतंय. नेमका विषय काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मराठीच्या मुद्द्यावरून मीरा भाईंदर परिसरात मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीकडून काढण्यात येणाऱ्या मोर्चाला पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळे वातावरण प्रचंड चिघळलं आहे. काल रात्रीपासून पोलिसांकडून मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू होती. आज पहाटे साडेतीन वाजता मोठ्या पोलीस फौजेसह अविनाश जाधव यांच्या निवासस्थानी धडक देत त्यांना ताब्यात घेतलं. मीरा भाईंदर परिसरात Balaji hotel circle, Mira road ते मीरा रोड स्टेशन असा मोर्चा काढण्याचं नियोजन होतं. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारत कलम एकशे चव्वेचाळीस लागू केल्यानं संतप्त वातावरण पाहायला मिळालं. मनसे, ठाकरे गट आणि मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते ठरल्यानुसार सकाळी दहा वाजता बालाजी हॉटेल चौकात जमायला सुरुवात झाली. जाधव यांच्या पाठोपाठ पोलिसांनी मनसेच्या इतर पदाधिकाऱ्यांवरही कारवाईचा बडगा उगारण्यास सुरुवात केली. पोलिसांनी त्यांची धरपकड सुरू केल्यानंतर घटनास्थळी जोरदार राडा पाहायला मिळाला. या मोर्चात मुस्लिम बांधव देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. मराठीच्या मुद्द्यावर एकत्र येत ठाकरे बंधूंनी मुंबईत विजयी मोर्चा आयोजित केला होता. त्यावेळी राज ठाकरे यांनी मीरा भाईंदरच्या घटनेवर भाष्य करताना अति कराल तर कानाखाली पडणारच असं विधान केलं होतं. यावर नितेश राणे यांनी भाष्य करत हिंमत असेल तर त्या दाढी आणि गोल टोपीवाल्यांच्या कानाखाली मारा ना असं चॅलेंज ठाकरेंना दिलं होतं.
एक हिंदू को मारा गया तो मुझे बोलना है कि इतनी हिम्मत जाके नल बाजार और मोहम्मद अली रोड में दिखाओ ना. वो जो दाढ़ी वाली और गोल टोपी वाले क्या मराठी में बात करते क्या? शुद्ध मराठी में बात करते क्या? उन उधर जाने की, उनको कान के नीचे बजाने की हिम्मत नहीं है.
आता यावर आजच्या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या मुस्लिम भगिनीनं राणे यांना उत्तर दिलंय. त्यांचं हे प्रत्युत्तर चांगला चर्चेचा विषय ठरतंय.
नितेश राणेंनी सांगितलं की दाढी आणि त्या गोल टोपीवाल्यांकडे जा आणि त्यांना विचारा मराठी येते की नाही. तर त्याला उत्तर मी आज देऊ इच्छिते की मी त्याच दाढी आणि गोल टोपीवाल्या समाजाला बिलॉंग करते आणि आज तुमच्या समोर मराठीत बोलत आहे. माझ्या रक्तात मराठी आहे, माझ्या ओठांवर मराठी आहे आणि माझ्या मनात महाराष्ट्रासाठी प्रेम आहे. खरं म्हणजे हा जो आंदोलन आहे, हा मराठी मोर्चा आहे, हा कधीही मराठी विरुद्ध अमराठी असा नव्हता. हा कधीही प- महाराष्ट्र विरुद्ध इतर प्रांत असा नव्हता. याला राजकारण्यांनी आपल्या अ, ज्या राजकीय पोळ्या आहेत त्या भाजण्यासाठी वेगळा रंग दिलाय. खरंच म्हणजे महाराष्ट्रात मराठी मुख्यमंत्री, दोन मराठी उपमुख्यमंत्री असल्यानंतर पण आज चार तारखेला मराठी विरुद्ध जे आंदोलन झालं त्याच्यात एकदम सर्रासपणे वेगळं एकदम सुरळीत तो आंदोलन झालं. पण आज जेव्हा मराठी व्यक्ती मा- मराठी मातृभूमीवर उभा आहे आणि अशा प्रकारचे काही अ, विधानं करू इच्छितो आणि आपली आपल्या मनातली ती जी एकजुटता आहे ती दाखवू इच्छितो, मराठी अस्मितेसाठी झगडू इच्छितो, त्यावेळी त्यांना दाबलं जात आहे. ही दाब ही जी दबावशाही आहे ही महाराष्ट्रात कदापि चालू शकणार नाही. आणि आम्ही
अस्मितेवरती शंका कोण घेत आहे, कोण प्रश्नचिन्ह उभं करतंय?
हेच सरकारमधले जे आपल्या राजकारणांना इकडे राजकारणाला इकडे राजकारणी पोळ्या भाजण्यासाठी इथे जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही इकडे आमची मुस्कट दाबी अजिबात सहन करू शकणार नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.